निरावागज येथील कारखान्याचे चेअरमन तथा राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शाश्वत ऊस उत्पादन वाढ कमिटीच्या वतीने दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी निरावागज वाघेश्वरी मंदिर परिसरात निरावागज गटातील सभासदांसाठी सायंकाळी सहा ते नऊ वाजेपर्यंत ऊस उत्पादन वाढीवर आधारित प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आले. कार्यक्रमाचे स्वागत संचालक श्री अविनाश देवकाते यांनी केले. प्रस्तावना व मार्गदर्शन कमिटीचे अध्यक्ष श्री नितीन सातव यांनी केले. आभार प्रदर्शन संचालक श्री जयपाल देवकाते यांनी मानले. या प्रसंगी व्हाईस चेअरमन सौ संगीता कोकरे, संचालक श्री राजेंद्र बुरुंगले, श्री शिवराज जाधवराव, श्री योगेश जगताप, श्री स्वप्नील जगताप, श्री विजय तावरे, श्री सतीश फाळके, श्री विलास देवकाते, श्री गणपत खलाटे, श्री जयपाल देवकाते, श्री रतनकुमार भोसले, श्री देविदास गावडे तसेच माजी संचालक व जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष विश्वासराव नाना पाटील देवकाते, गुलाबराव देवकाते, श्री मदन नाना देवकाते व श्री तानाजी देवकाते आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात ऊस विकास अधिकारी श्री सुरेश काळे, शेती अधिकारी श्री धनंजय लिंबोरे तसेच शेती विभागातील गट क्रमांक पाच मधील सर्व फील्डमन, चिटबॉय व ओरशेर उपस्थित होते. या शिबिरात सर्व सभासदांना ऊस उत्पादन वाढ कमिटीचे उद्दिष्ट सविस्तर समजावून सांगण्यात आले. उत्पादन वाढीसाठी कोणते प्रयत्न करायचे याची सखोल माहिती देण्यात आली. तसेच प्रगतशील सभासदांचे मार्गदर्शन, सूचना आणि सभासदांचे अभिप्रायही घेण्यात आले.